Hi friends, good morning. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी आत्ताच आंघोळ झालेली आहे आणि केस धुतलेले आहेत मी.
तर कारभाऱ्यांना सुट्टी नसल्यामुळं गावाकडं काही गेलो नाही, तर इथे बँगलोरमध्येच दिवाळी साजरी करणार आहोत. तर दिवाळी म्हटलं की पुरणाच्या पोळ्या तर आल्याच. तर मग मला सकाळचा पण स्वयंपाक करायचा होता आणि पुरणासाठी डाळ पण शिजायला टाकायची होती. तर मग स्वयंपाक करता करता साईड वाईज मी पुरणाची डाळ शिजायला टाकून दिली आणि म्हटलं थोडासा गूळ बारीक करून घ्यावं. तर गुळाची पूर्ण ढेपच होती, मग गुळाला थोडंसं बारीक करून घेतलं, पण काय व्यवस्थित बारीक होईना. मग डायरेक्ट चाकूच्या साहाय्याने थोडासा गूळ सेपरेट काढून घेतला. चाकूनी कसं एकदम बारीक गूळ काढला जातो आणि पटकन डाळीमध्ये शिजल्यानंतर विरघळतो पण. तर अशा पद्धतीने गूळ काढून झालेला आहे आणि डाळ पण बऱ्यापैकी छान मस्त शिजत आलेली आहे. तर मी जास्त पाणी टाकत असते, कारण आमच्या इकडं सर्वजण या डाळीच्या उरलेल्या पाण्याची आमटी करत असतात. म्हणजेच आमच्या इकडं याला येळवणीची आमटी म्हणतात. तर तुमच्या इकडं काय म्हणतात? तर अशी येळवणीची आमटी खूप छान लागते. म्हणजे आपण जी इतर वेळेस आमटी बनवतो तर त्या आमटीपेक्षा ह्या येळवणीच्या आमटीची चव काहीतरी वेगळीच असते. खूप छान म्हणजे आणि मस्त असं पोळी खाताना ही येळवणीची आमटी थोडी थोडी प्यायला पण खूप छान लागते. म्हणजे आमटी भातापेक्षा पण आमटी प्यायला खूप छान लागते. तर तुमच्या इकडे या आमटीला काय म्हणतात मला कमेंट नक्की करा. तर आता पाणी मी इथे साईडला काढून घेतलेलं आहे आणि डाळ मस्त शिजलेली आहे. थोडीशी बडीशेप बारीक करून टाकायची आहे त्यामध्ये. तर गूळ घेतलेला आहे, तर गूळ त्यामध्ये टाकते आणि मग त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डाळसारखी हलवत राहायचं जेणेकरून खाली लागणार नाही. जर पातेल्याला खाली लागली तर मग त्याचा करपट वास येतो आणि खायला पण एकदम असं करपट करपट लागतं. त्यामुळं सारखं हलवत राहायचं. पूर्ण गूळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
जेणेकरून पुरण एकदम छान मस्त गोड होईल आणि जसं आपल्याला हवं आहे गोड त्या प्रमाणामध्ये हळूहळू गूळ टाकत चालायचं.
तर बडीशेप मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, पण काही त्यामध्ये थोडंसं जाडसर राहिलं होतं. तर पोळी करताना ते मध्ये मध्ये येऊन पोळी फुटू नये म्हणून त्याला व्यवस्थित चाळून घेतलं. तर अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आणि आपल्या चमच्याने म्हणा किंवा पळीने म्हणा हळूहळू त्या डाळीला थोडंसं फोडत राहायचं, जेणेकरून त्याचं गूळ आणि डाळ एकजीव होते आणि बडीशेपमुळं चव पण जरा आणि वास पण खूप छान येतो. चमच्याने त्याला एकदम असं कुस्करून घ्यायचं, जेणेकरून पुरण एकदम बऱ्यापैकी बारीक होतं. आणि आता शहरामध्ये राहतो म्हटल्यावरती पाटा काय अवेलेबल नसतो, तर गावाकडे कसं मी पाट्यावरती बारीक करत असते. तर आता इथे माझ्याकडं ही चाळणी आहे, ह्या चाळणीच्या सहाय्याने मी पुरण बनवून घेणार आहे. तर ह्या चाळणीने थोडासा वेळ लागतोय, पाट्यावरती उलटं मला पटपट पटपट पुरण वाटता येतं. तर आता गावाकडं ज्यावेळेस असते मी त्यावेळेस मीच पुरण वाटत असते, तर पाट्यावर एकदम पटापटा पटापटा वाटून होतं आणि ह्या चाळणीवरती जरासा वेळ लागू राहिलेला आहे, पण आता दुसरा काही उपाय नाही आहे, त्यामुळं मी आता ह्या चाळणीवरतीच पुरण बनवून घेणार आहे. तर आता बऱ्यापैकी चाळणीमध्ये पुरण तयार होत आहे. तर पुरण आता इथे तयार झालेलं आहे आणि आमटी पण झालेली आहे. तर आमटीला कलर किती छान आलेला आहे. तर मला आमटी खूप आवडते, तुम्हाला आवडते का कमेंट करा. तर आता मला कुरडई पापड आणि भजे बनवून घ्यायचे आहेत. तर कुरडया मी गावाकडून येतानाच घेऊन येत असते, कारण इकडं बाहेर बनवायला काही सोपं नाही. कुरडया बनवायचं म्हटल्यावरती खूप खूप म्हणजे खूप आदब असतो. आणि गावाकडं कसं सर्व बाया एकोप्याने एकत्र येतात, कुरडया पापड्या बनवत असतात. तर पापडाचं मी शक्यतो इकडं बँगलोरला पीठ घेऊन येत असते आणि मग मला जसं सोयीचं पडेल तसं मी पापड बनवत असते. पण कुरडया शक्यतो मी गावाकडूनच घेऊन येत असते. तर मागे गावाकडं गेलो उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेस मी महिनाभर सुट्टीला होते, त्यावेळेस आम्ही वाळवण्याचे पदार्थ बनवले होते. तर मग मी येताना कुरड्या घेऊन आले होते. तर आता कुरडई पापड इथे तळून घेतलेला आहे. तर कुरड्या पहा तुम्ही किती मस्त एकदम छान टम फुगत आहे, मस्त कुरड्या तयार झाल्या होत्या. तर या आधी तळल्याच नव्हत्या ह्या कुरड्या, मी पाहिल्या होत्या त्याच तळल्या होत्या. तर नवीन कुरड्या खूप छान झालेल्या आहेत, या वर्षीच्या उन्हाळ्यात बनवलेल्या कुरड्या आहेत. तुम्हाला कुरडई पापडमध्ये काय आवडतं? कुरडई आवडते की पापड आवडतात का दोन्ही पण आवडतात? कमेंट करत चला. तर आता इथं माझं कुरडई पापड तळून झालेलं आहे आणि आता भजी बनवायची आहे. तर भज्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे.
तर भजी थोडी खाली चिटकून बसलेली आहेत. आता मी व्यवस्थितरित्या त्यांना काढलेलं आहे आणि भजी तळून झाल्यानंतर मला अजून रांगोळी वगैरे काढायची आहे सगळीकडे दारामध्ये. तर दारामध्ये रांगोळी काढलं का असं सणावाराला खूप छान वाटतं. पण मला काही एवढी व्यवस्थित रांगोळी काही काढता येत नाही, पण मला जशी जमेल तशी मी काढण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू पाहत चला.
कसं आहे?
छान आहे मग भजी.
भजी आवडली तुला?
स्वयंपाक चालू असताना लहान मुलांना असं थोडं थोडं काही ना काही खायची इच्छा होत असते. तर पृथ्वीला मध्ये मध्ये काही ना काही खायचं असतं, तर मी त्याला देत असते. आणि मग त्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. तर आता पहिलं आम्ही ज्या रूममध्ये राहायचो ना, तर तिथे दारामध्ये एवढी जागा नव्हती आणि आमच्या फ्लॅटच्या शेजारी लगेच दुसरा फ्लॅट होता, तर त्यामुळे एवढी मोठी रांगोळी काढणं काही जमत नव्हतं, कारण मग मी माझ्या दारापुरतीच काढायचे. इथं कसं आहे, थोड्या लांब लांब रूम आहे, त्यामुळे इथे भरपूर रांगोळी काढता येते. तर बऱ्यापैकी मला जमेल तेवढी मी रांगोळी काढलेली आहे.
काय आहे?
वाजवायची फटाकडे, वाजवायचे, वाजव ना, वाजव.
तुझं काय नाही होत, तर इकडे चल, आपण दोघं म्हणून आज इकडे हा बघ.
पृथ्वीला फटाक्यांची खूप भीती वाटते, पण त्याची खूप हौस होती, बंदूक वगैरे आणा मला म्हणून आणली होती. आणि आता बघा कसा हा घाबरतोय. मग कारभारी दरवाजाला तोरण बनवण्यासाठी बसले आणि मग मी रांगोळी काढायला घेतली. मला एवढी काही जमत नाही, पण जशी जमेल तशी मी आता काढायचा प्रयत्न करणार आहे. तर रांगोळी काढून झाल्यानंतर अजून पूजा मांडायची आहे, त्यामुळं मी आता जशी जमेल तशी पटपट रांगोळी काढून घेत आहे. आणि त्यात पृथ्वीचे मध्ये मध्ये अशी नखरे चालू असतात, तर रांगोळी पुसून टाकायची पण भीती असते, कारण लहान मुलांचा काही भरोसा नसतो. रांगोळी काढून होते नाही होते कुठं का त्यांना लगेच त्याच्यामध्ये काहीतरी संशोधन करून त्याचं वेगळंच तयार करून ठेवायचं असतं, म्हणून त्याला सारखं शांत बसवावं लागतं. तर अशा प्रकारे मी जमेल तशी रांगोळी काढून घेत आहे. आणि पृथ्वी बघा कसा मध्ये मध्ये येऊन नखरे करत आहे.
सरकू एक सारखं नाही वाटत राहिलं.
काय आलं पाहिजे शिकायला आलं.
तर आता मी पूजा मांडत आहे, तर थोड्याफार चुका होऊ शकतात, तर तुम्ही समजून घ्या आणि मला जशी जमेल तशी पूजा मी मांडत आहे. तर शेवटी भाव महत्त्वाचा, तर जे माझ्याकडे सामग्री आहे तशा पद्धतीने मी पूजा मांडत आहे. तर व्हिडिओ सेल्फी कॅमेरामधून चालू आहे, त्यामुळं थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला उलट सुलट दिसेल.
हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार, हॅपी दिवाळी सर्वांना.
हाय, नमस्कार. तर तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मंडळी, सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे, फक्त पोळ्या करायच्या आहेत थोड्याशा. तर मी आता लगेच पोळ्या करायला घेणार आहे. पुरण पण आपलं रेडी आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा थोडा फटाक्यांचा आवाज येईल, तर तेव्हा तुम्ही आता थोडं कोऑपरेट करा. तर मला एवढ्या पोळ्या भारी जमत नाही, पण मला जशा जमत्या तशा मी तुम्हाला करून दाखवते.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीला खूप महत्त्व आहे. तर आपल्याकडे बऱ्याचशा सणांना पुरणपोळीच बनवली जाते आणि पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. तर आत्ताच नाही तर फार पूर्वीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून सणांना पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. तर पोळी पण मस्त छान फुगलेली आहे. जसं प्रत्येक राज्यामध्ये एका विशिष्ट पदार्थाला महत्त्व असतं, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीला खूप महत्त्व आहे आणि आपली महाराष्ट्राची पुरणपोळी म्हणून सगळीकडे फेमस पण आहे. तर पुरणपोळी म्हटलं की लगेच महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं. तर मी आता पृथ्वीसाठी छोटीशी पोळी बनवत आहे. तर पृथ्वीसाठी असं थोडंसं वेगळं बनवावं लागतं, म्हणजे जेणेकरून लहान मुलांचं कसं असतं, त्यांना थोडंसं असं आकर्षण दाखवावं लागतं, तेव्हा कुठं त्यांना पटपट जेवण जातं, नाहीतर त्यांचे खूप नखरे झेलावे लागतात. तर त्याच्यासाठी ही छोटीशी पोळी बनवलेली आहे आणि ती पण खूप मस्त फुगलेली आहे. तर मला पोळ्या जमतात का तुम्ही कमेंट नक्की करा. एवढ्या जमत नाहीत, पण जशा जमतील तशा मी प्रयत्न करत असते. तर चला मंडळी जेवण करायला. तर जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वजण वरती टेरेसवर गेलो होतो. तर मस्त बाहेर सगळीकडे फटाके वाजत होते. तर जास्त मोठाले फटाके मला वाजवायला नाही आवडत. वाजवण्यापेक्षा पाहण्यात पण खूप मजा असते, त्यामुळे मग मी पण टेरेसवर गेले होते.
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.